वारी सुरू होण्यापूर्वी मी आळंदीमध्येच एक मीटिंग कॉल केली होती, ज्याच्यामध्ये मी सगळ्यांनाच आवाहन केलं होतं आणि आमचं जे ऑथेंटिकेट चॅनल आहे आमच्या संस्थांचं, त्याच्यावर सुद्धा मी आवाहन केलं होतं की ज्या महिला चालतात, कारण महिलांचे प्रश्न हे महिलाच सोडवू शकतात.
हं, हं. नक्कीच.
आजपर्यंत कोणीही महिला प्रातिनिधिक स्वरूपात नसल्यामुळे बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्या त्यांना पुरुषांशी बोलता येत नव्हत्या, त्या तिथे ओपन अप व्हायला त्यांना संधी होती.
हं. बरोबर. हं.
आणि त्यासाठी मी आधी पण एक मीटिंग घेतली. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही पोलीस डिपार्टमेंट असेल, लोकल राजकीय लोक असतील, त्यांच्यासोबत सुद्धा आमच्या ज्या मीटिंग झाल्या त्या प्रत्येक ठिकाणी मी काही डिमांड्स केलेल्या.
हं.
तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आंघोळीची सोय होण्यासाठीचे जे टेंट आहेत, सेपरेट टेंट, ते आम्ही वाढवले.
हं. हं, हं, हं. बरं.
त्यानंतर जे पिंक टॉयलेट्स आहेत त्याची संख्या मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट झाली ह्या वर्षी.
बरं, बरं.
तर आम्हाला म्हणजे याच्यामध्ये पोलिसांनी पण सहकार्य केलं, नगर परिषदेनी, आळंदी नगर परिषदेनी पण सहकार्य केलं, जे आळंदीमध्ये जे मुक्कामी येतात, कारण वारी सुरू होण्यापूर्वी प्रस्थानाच्या अगोदर चार दिवस लोक येऊन राहतात तिथे, मग दर्शन घेऊन ते निघतात.
हं, हं, हं. बरोबर आहे.
कारण ज्या दिवशी वारी निघते त्या दिवशी दर्शनाची मुभा नसते, कारण प्रचंड गर्दी असते आणि ती गर्दी टॅकल कर करेपर्यंत त्यांचं दर्शन होत नाही.
हं. बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे बरेचसे जे वारकरी आहेत ते आधीच येऊन तिथे राहतात.
बरोबर आहे. ते आधीच दर्शन घेतात.
तर त्यांची सोय जी आहे, त्यांची मॅक्झिमम सोय कशी होईल याच्यासाठी, आणि ते खास करून महिलांसाठीची.
हं. हं. बरोबर.